असंख्य भाविकांचे कुलदैवत असणाऱ्या श्री क्षेत्र जोतिबा डोंगर येथे दर्शनासाठी लाखो भाविक येत असतात. दर्शन झाल्यानंतर हे भाविक मोठ्या प्रमाणात प्रसाद खरेदी करतात. यामध्ये पेढा, कलाकंद मोठ्या प्रमाणात खरेदी करत असतात. अशावेळी भेसळयुक्त पदार्थांची विक्री ही मोठ्या प्रमाणात होते. अशातच मंदिर परिसरातील एका दुकानात व्यापाऱ्याकडून विक्रीसाठी आणलेल्या कलाकंद या मिठाईमध्ये ब्लेडचे पान सापडले. ही बाब माजी ग्रामपंचायत सदस्य श्री सुनील नवाळे यांच्या निदर्शनास आली. त्यांनी बाब अत्यंत गंभीर स्वरूपाची असून एखाद्या भाविकाच्या जीवाच्या बाबतीत अनुचित प्रकार घडू नये यासाठी पत्रकार परिषद घेऊन अशा प्रकारचा हलगर्जीपणा करणाऱ्या संबंधित अन्न व औषध भेसळ प्रशासन अधिकाऱ्यावर व व्यापाऱ्यांवर कारवाई करून जोतिबा डोंगरावर येणाऱ्या पेढे, कलाकंद याची तपासणी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी असे निवेदन जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्याकडे केले.
तर त्या पार्सल फोडल्यानंतर जो आपला दुकानदार असेल त्याने फोडल्यानंतर त्याच्यामध्ये पहिल्यांदा कट केल्यानंतर त्याला ब्लेड पान दिसलं गेलं आणि ब्लेड पान दिसला गेल्यानंतर तो प्रकार ताबडतोब त्या ठिकाणी त्यांच्या त्या जो माणूस त्यांना सप्लाय करतोय त्यांच्यापर्यंत गेला गेला. त्यांच्यानंतर त्यांनी तो विषय दाबण्याचा प्रयत्न केला. ती बातमी माझ्यापर्यंत आल्यानंतर मी तिथपर्यंत पोहोचलो आणि ती वस्तुस्थिती पाहिल्यानंतर ती अतिशय भयानक होती आणि त्या भाविकांच्या आरोग्याशी खेळणारी होती. त्यामुळं ते मला न सहन झाल्यामुळे मी आज पत्रकार परिषदेचा निर्णय घेतला आहे आणि हा निर्णय समाजाच्या सर्वांच्या हिताचा आणि आमच्या भाविकांच्या जीवाशी खेळण्याचाच असल्यामुळं मी त्याची तीव्र नाराजी व्यक्त केली आहे आणि मी हे प्रशासनाला सांगणार आहे, ह्याच्यात जर इथून पुढे जर चांगल्या गोष्टी जर नाही आल्या तर मी आमदार विनयरावजी कोरे, पालकमंत्री आबिटकर साहेब आणि मुख्यमंत्र्यापर्यंत ही गोष्ट मी नेणार. मी आता गप्प बसणार नाही, कारण जे भेसळ प्रतिबंधक विभाग आहे कोल्हापूर जिल्हा, त्यांच्याकडे गेली 4 वर्ष झालं मी वेळोवेळी तक्रार केलेली आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या आपल्या स्थानिक यात्रा कमिटी मिटिंगमध्ये पण हा विषय झाला होता. परंतु अन्न भेसळ प्रतिबंधक AC मध्ये बसून किंवा मला असं त्यांची शंका यायला लागली की त्यांचे धागेदोरे काहीतरी आहेत का त्यांच्यापर्यंत, काय आमिष त्यांना देतात का, असा मुद्दा माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला पडलेला आहे. आणि ती जर गोष्ट असेल तर पहिले माझी फौजदारी गुन्हा दाखल करायचा असेल तर ते भेसळ प्रतिबंधक अधिकाऱ्यांच्यावरती होईल आणि जर ही गोष्ट घडली नाही तर मी मुख्यमंत्र्यापर्यंत हा विषय लावून धरणार आणि पेढ्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, झालीच पाहिजे आणि त्या अधिकाऱ्यांच्यावर झाली पाहिजे अशी मागणी.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.